बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि ठाकरे गट शिवसेनेनं पहिली यादी जाहीर केली आहे. तर महायुतीकडून अजूनही नेत्यांच्या चर्चेच्या फेऱ्या सुरू आहेत. तर आप, वंचित आघाडी आणि राष्ट्रवादी शरद पवार गटानं तिसऱ्या आघाडीची घोषणा केली आहे. अशा परिस्थितीत Kolhapur आत सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांना उमेदवारी निश्चित करताना तारेवरची कसरत करावी लागतीये. इच्छुक भरमसाठ आणि जागा 81 हे गणित कसं साधायचं असा प्रश्न नेत्यांसमोर आहे. तर इचलकरंजीत 65 जागांसाठी इच्छुक उमेदवारांची संख्या 800हून अधिक आहे. अशावेळी सैरभैर झालेल्या काही अस्वस्थ उमेदवारांनी पक्षालाच रामराम करत स्थानिक आघाड्यांमध्ये जाहीर प्रवेश केलाय. Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीत प्रामुख्यानं महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात सामना रंगणार हे स्पष्ट आहे. पण आता जागा वाटपाच्या मुद्द्यावरून आप, वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांची तिसरी आघाडी Kolhapur आत तयार झाली आहे. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेनेच्या जागा वाटपांची पहिली यादी जाहीर झाली आहे, पण त्यावरूनही अनेक जण नाराज आहेत. विशेषतः उबाठा शिवसेनेला केवळ 12 जागा मिळणार असून सध्या त्यापैकी 7 जागा जाहीर झाल्यात. त्यामुळे ठाकरे गट शिवसेनेत अंतर्गत नाराजी वाढली आहे. दुसरीकडे Kolhapur आतील महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा कायम आहे. आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर, सत्यजित नाना कदम यांच्यात सकाळच्या सत्रात प्राथमिक बैठक झाली. कोणत्या पक्षाला किती जागा द्यायच्या यावरच प्रामुख्यानं चर्चा झाली. त्यानंतर सायंकाळी 4 नंतर नामदार चंद्रकांतदादा पाटील, नामदार हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार विनय कोरे, राजेश क्षीरसागर, खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, राहुल आवाडे, सुरेश हाळवणकर, प्रकाश आवाडे, कराडचे आमदार अतुलबाबा भोसले यांच्या चर्चेची आणखी एक फेरी पार पडली. त्यामध्ये Kolhapur, इचलकरंजी आणि सांगली महानगरपालिकेसाठी चर्चा झाली. रविवारी रात्री उशिरापर्यंत महायुतीकडून जागा वाटप अंतिम होईल अशी शक्यता आहे. दुसरीकडे इचलकरंजी महापालिकेच्या 65 जागांसाठी होणाऱ्या पहिल्याच निवडणुकीसाठी सुद्धा इच्छुकांची संख्या प्रचंड मोठी आहे. केवळ भाजपकडे 429 इच्छुक असून उर्वरित पक्ष आणि आघाड्यांकडे 400 पेक्षा अधिक इच्छुक उमेदवार आहेत. त्यामुळे नेते मंडळींसमोर उमेदवारी ठरवण्यासाठी मोठा पेच प्रसंग निर्माण झालाय. इचलकरंजीतील सर्व विरोधकांनी एकत्र येऊन शिवशाहू विकास आघाडी स्थापन केली, पण जागा वाटपावरून बिनसल्यानं आम आदमी पार्टी आणि स्वाभिमानी पक्ष त्या आघाडीतून बाहेर पडलेत. हे दोन्ही पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीसह समविचारी पक्षांनी एकत्र येऊन इचलकरंजी परिवर्तन आघाडीची स्थापना केली आहे. अशा परिस्थितीत भाजपचे महावीर जैन आणि राष्ट्रवादीच्या परवेज गैबान यांनी शिवशाहू आघाडीच्या तंबूत प्रवेश केलाय. तर इचलकरंजीतील शिवसेना शिंदे गटातही उमेदवारीवरून चांगलीच धुसफूस सुरू आहे. त्यामुळे महादेव गौड, उमा गौड, सलोनी शिंत्रे यांच्यासह काही इच्छुक नाराजांनी शक्तीप्रदर्शन करत नेत्यांनाच इशारा दिलाय.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यास शेवटचे 2 दिवस शिल्लक असले तरी जागा वाटपाचा घोळ कायम आहे. आधी प्रत्येक पक्षाला किती जागा हे ठरवण्यावरून चर्चेच्या फेऱ्या होत आहेत, तर त्यानंतर प्रत्येक पक्षातील उमेदवारी जाहीर करण्यावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे.